बातमी आहे निलंगामधून. निलंगा शहरातील जनता आमदार संभाजीराव पाटील यांच्या पाठीशी. निलंगा प्रतिनिधी. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात मागील दहा वर्षात निलंगा शहरात व मतदारसंघात विकासाची गंगा वाहत आहे. या काळात आमदार निलंगेकर यांनी शहराचे रूप पालटले आहे. त्यामुळे शहरातील जनता या निवडणुकीत पुन्हा एकदा आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी उभी आहे, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या प्रचार सुरू आहे. या दोन्ही बाजूंनी वेगवेगळे दावे केले जात आहेत, असे सांगून शिंगाडे म्हणाले की निलंगा ही क वर्ग नगरपालिका असताना येथे आठवड्यातील सातही दिवस चोवीस तास पाणी पुरवठा होतो. राज्यातील ही अशी एकमेव नगरपालिका आहे. शहरात कोट्यावधी रुपये खर्च करून भुयारी गटारी योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. आमदार निलंगेकर यांच्या नेतृत्वात सर्व जाती धर्मांसाठी सभागृहे व शादीखाना उपलब्ध आहे. शहरातील सामाजिक व जातीय एकोपा टिकवण्यासाठी आमदार निलंगेकर यांनी प्रयत्न केलेले असल्याचेही ते म्हणाले. निलंगा शहराबाबत कोणी कसलाही दावा करू शकत नाही. शहरात झालेली विकास कामे आमदार निलंगेकर यांच्यामुळेच झाली आहेत. शहरातील जनतेसाठी आमदार निलंगेकर यांनी पाठपुरावा करून पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली. नागरिकांच्या मूलभूत सुविधा सोडवण्यासाठी काम केले. शहरातील रस्ते, गटारी, पथदिवे, कचरा या संदर्भात नियोजनपूर्वक कामे झाली. त्यामुळे शहरात आज मूलभूत सुविधांसंदर्भात समस्या नाहीत. नागरिकांना वेळेवर पाणी मिळते. कुठेही कचरा साठून राहत नाही. रस्त्यावर पथदिवे असल्याने अंधार पडत नाही. यामुळे शहरातील जनता ही समाधानी आहे. शिंगाडे यांनी सांगितले की आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर जनतेसाठी सदैव उपलब्ध असतात. एखाद्या कामासंदर्भात नागरिक आमदार निलंगेकर यांना थेट भेटू शकतात. विशेषतः शहरातील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्यांना रोजगाराच्या शोधात पुण्या मुंबईला जाण्याची गरज पडू नये, याकडे आमदार निलंगेकर यांचे लक्ष असते, असेही ते म्हणाले. निलंगा शहराचा विकास करताना शहराचे रूप पालटण्याचे काम आमदार निलंगेकर यांनी केल्याचे शिंगाडे म्हणाले. शहरात वृक्ष लागवड झाली, तसेच अटल वॉक सारख्या अनोख्या योजना राबवून त्यांनी प्रेक्षणीय स्थळे निर्माण केली. या माध्यमातून विकसित शहर अशी निलंग्याची ओळख आता झाली आहे. यामुळे शहरातील जनता आमदार संभाजीराव पाटील यांच्या पाठीशी उभी आहे. या निवडणुकीत शहरातील नागरिक महायुती आणि भाजपाचे अधिकृत उमेदवार आमदार संभाजीराव पाटील यांना मोठे मताधिक्य मिळवून देणार आहेत. आमदार निलंगेकर यांचा विजय निश्चित असून यावेळी ते विजयाची हॅट्रिक करणार असल्याचेही बाळासाहेब शिंगाडे म्हणाले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.